मित्रांनो, मी लिहिलेली छान अशी एक कविता, कवितेचे नाव आहे मायबाप सावध व्हा. कविता आवडल्यास लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. रात्री खेळतो मोबाईल, सकाळी उठतो उशिरा. रात्री खेळतो मोबाईल, सकाळी उठतो उशिरा. मायबाप सावध व्हा, हे काय करतो तुमचा मुलगा. जीवाचे रान करुनी तुम्ही त्याचे पुरविले हट्ट. जीवाचे रान करुनी तुम्ही त्याचे पुरविले हट्ट. अति लाडाने राहिला मुलगा शाळेत मठ्ठ. शाळेत तर त्याचं मनच लागत नाही. शाळेत तर त्याचं मनच लागत नाही. मोबाईलशिवाय भूक त्याची भागतच नाही. मोबाईल झाला त्याचा जिवलग मित्र. मोबाईल झाला त्याचा जिवलग मित्र. तो सोडतच नाही त्याला दिवस रात्र. मायबाप सावध व्हा, हे काय करतो तुमचा मुलगा. मायबाप सावध व्हा, हे काय करतो तुमचा मुलगा. रात्री खेळतो मोबाईल, सकाळी उठतो उशिरा. रात्री खेळतो मोबाईल, सकाळी उठतो उशिरा. मुलगा असेल किंवा मुलगी असेल, मुलगा असेल किंवा मुलगी असेल, मायबाप सावध व्हा, हे काय करतो तुमचा मुलगा.